नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. ज्याप्रमाणे कन्नडचे प्लॉट मी व्हिजिट केले होते माझी ड्युटी संपल्यानंतर, तसंच आज नाशिकचं काम झाल्यानंतर रस्त्याने जात असताना पालखेडचं या गावामध्ये अक्षय भाऊ काळे यांचा प्लॉट पाहण्याचा योग आला आहे. अतिशय सुंदर प्लॉट आहे, तुम्ही समोर बघू शकता. सेटिंग विशेष म्हणजे जास्त दिवसाचा प्लॉट नाही, आठ आणि नऊ ऑगस्टची लागवड आहे यांची. लागवडीचं अंतर असं नऊ फूट आहे, कारण की द्राक्ष बागेमध्ये लागवड केली यांनी आणि अडीच फुटामध्ये प्लांट टू प्लांट आहे. आता जर तुम्हाला स्ट्रक्चर पाहिलं म्हणजे ही जी क्वालिटी दिसू राहिली याच्यामध्ये अडीच फूट अंतर तुम्ही विश्वास बी ठेवणार नाही, परंतु ते अडीच फूट अंतर आहे. आता याच्यामध्ये त्यांनी कोंबडी खत वापरले, त्याच्यानंतर सल्फर खालून बेसल डोसला दिला आहे आणि बाकीच्या ज्या ट्रीटमेंट आहेत जशा ते द्राक्षाला ट्रीटमेंट करतात, वॉटर सोल्युबल खतं वगैरे, चांगल्या फवारण्या, त्याच्यानंतर ऑक्झिन्स आपण जे म्हणतो सायटोकायनिन म्हणजे ग्रोथ रेग्युलेटर, या सर्व गोष्टींची काळजी आणि त्याचा रिझल्ट तुमच्यासमोर दिसतोय. हे असा प्लॉट आहे, स्ट्रक्चर बी व्यवस्थित केलं आहे आणि द्राक्षाचं स्ट्रक्चर असल्यामुळे एकदम मजबूत आहे. आणि या प्लॉटची एक खासियत तुम्ही पाहू शकता की जी क्वालिटी आली ती क्वालिटी, हे जे अंतर ठेवलं आहे, हे जे नऊ फुटाचा गाला आहे, जे आता तुम्हाला मगाशी सांगितलं, या गाल्यामुळं अडीच फूट बाय नऊ फुटाचं अंतर, म्हणजे कधीही लक्षात ठेवा, जर टोमॅटो चांगली क्वालिटी घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये अंतर खूप महत्त्वाचं आहे. असा हा प्लॉट मेंटेन झाला आहे अंतर असल्यामुळं. त्याच्यानंतर फवारण्यांचं योग्य नियोजन, नाहीतर मग आपण उठायचं आणि पाचव्या दिवशी फवारणी करायची असं चालत नाही. अशा प्रकारे नाशिकचे प्लॉट मेंटेन केले जातात. जेवढं ते द्राक्षाची काळजी घेतात तेवढी ते टमाट्याला जीव लावतात. आता इथे सध्या त्यांचं द्राक्ष लागवड झाली, हे द्राक्ष पुढच्या वर्षी येईल. याच द्राक्षामध्ये हे इन म्हणजे आंतरपीक म्हणून त्यांनी घेतलं आहे. तर हा जो प्लॉट आहे हा खूप छान आहे. असे प्लॉट पाहणं आणि यांच्याप्रमाणे जर आपण व्यवस्थित शेती केली तर शंभर टक्के आपण पण टोमॅटो शेतीमध्ये यशस्वी होऊ शकतो. बाजारभाव बाजारभाव मिळणं म्हणजे यश नाही, तर गुणवत्तेचा प्लॉट आणणं बी यश असतं. नाहीतर मग काही लोकांचं म्हणणं असतं की बाजारभाव मिळाले म्हणजे झालं असं नाही, तर अशा क्वालिटीचा, उत्तम क्वालिटीचा आणि जास्त माल लागलेला प्लॉट आणणंही महत्त्वाचा विषय असतो. तर अशा प्रकारे नाशिक जिल्ह्यामध्ये आपण फक्त आतापर्यंत बघितलं होतं की प्लॉट आहेत आणि चर्चा झाली होती की खराब झालेत, तर मला असं कुठेही पाच टक्के याच्यावर असं वाटत नाही की हा प्लॉट खराब झाला आहे किंवा पाण्यानं गेला आहे. तर अशा प्रकारे छान यांनी प्लॉट मेंटेन केला आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.